Bigg Boss Marathi season फायच्या एका एपिसोडमुळे कोकण हार्टेड गर्ल ankitawalawalkar ही सध्या ट्रोल होताना दिसते. तिचं मोठ्या प्रमाणात हास्य उडवण्यातही येत आहे आणि त्यावर बरेच जण मीम्सही बनवत आहेत. ती एका एपिसोडमध्ये आर्याशी बोलताना म्हणाली की मला भांडी घासण्याचा ट्रॉमा आहे आणि तिला हे सांगताना रडूही आवरत नव्हते. म्हणजेच काहीतरी गंभीर बाब आहे. मात्र यावर नेटकरी विनोदी भावना व्यक्त करत आहेत. यावर तिच्या बहिणींनी निराशा व्यक्त केली आहे. नुकताच तिच्या बहिणींनी एक व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये ऋतुजा आणि प्राजक्ता म्हणाल्या, आपण जी गोष्ट सहज करू शकतो ती गोष्ट एखाद्यासाठी किती सिरियस असू शकते याची कल्पना आपल्याला नाहीये. ट्रॉमा म्हणजे काय तर शरीराला आणि मनाला झालेली जखम, जी की भरून काढणं किती कठीण असतं हे त्या व्यक्तीलाच माहिती आहे. आणि ताईच्या त्या स्टेटमेंटवरून जर लोक मीम्स बनवतायत, हसून कमेंट्स पास करतायत, खरंच आपल्यातली माणुसकी इतकी लयाला गेली आहे का की एखाद्याचा ट्रॉमा आपल्यासाठी मीम मटेरियल बनते? ताईने खूप खडतर प्रवास केलाय आणि त्या प्रवासात आम्ही तिच्या सोबत होतो. त्यामुळे अशा वेळी तिला जर लोक ट्रोल करतायत तर आम्हाला बहिणी म्हणून खूप वाईट वाटतं. त्यामुळे पार्श्वभूमी माहीत नसताना कॉमेंट करणं आणि मीम बनवणं हे योग्य नाहीये. तर मंडळी, ह्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.